तर नमस्कार मित्रांनो, आलो होतो मी दापोलीला. मी बोललो जरा मच्छी मार्केटच्या हर्णेला आलो होतो, मच्छी मार्केटच्या इथे. मला आज संध्याकाळी 4 वाजता लिलाव चालू होतो. सगळ्या बोट वगैरे येतात. आता संध्याकाळ झाली आता आणि 4 वाजले जातात. आम्ही 4 बरोबर 4 वाजता आलो, 4 सव्वा 4 झालेत आणि इथे आलो आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, इथं लिलाव चालू आहे. मागे सगळे हे आहेत. आता जर बोट वगैरे आल्यात तुम्हाला दाखवतो इकडून. हा बघा, माझ्या मागे दिसत बोट आत्ताच आले तिथून आणि आता लिलाव चालू आहे इथे. आता आम्ही बघतो काय स्वस्त मच्छी वगैरे भेटली तर आम्ही घेतो इथे मच्छी थोडीफार. आणि एक व्हिडिओ बनायचा पण होता, राहिला होता मागे व्हिडिओ बनायचा, तर तुम्हाला दाखवतो काय कशी मच्छी भेटते, काय भाव चालतो, कशी लिलाव चालतो. सगळे खूप संध्याकाळ झाले, खूप माणसं आलेत पण आता मच्छी वगैरे न्यायला. आणि इथे या बाजूला इथे लिलाव पण चालला आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे सगळे मच्छी वगैरे आत्ताच जस्ट आले सगळे. हे दाखवतो तुम्हाला, तुम्हाला लिलाव कसा चालतो ते पण दाखवतो तुम्हाला. तिकडे लिलाव पण चालू आहे. ही सगळी मच्छी हे बघा, हे सगळे हे बघा, हे एवढे सगळे क्रेट लिलावासाठी तयार आहेत. हे सगळे लिलावासाठी.
3000 रुपये.
हा कुठला खारा बांगडा आहे?
9300.
हे तुम्हाला दाखवतो. हे खूप मच्छी आता आले जस्ट. हे बघा, इथे अजून कुठे लिलाव चालू आहे, थांबा दाखवतो तुम्हाला. हा बघा बांगडा, हा बघा इथे लिलाव चालू आहे. अजून
पैसे द्या.
दुसरा कोण दुसरा हे क्रेट भरले. दादा कितीला आहे क्रेट? दादा
अरे 8000 चालू, 8000.
8000. हा हा दादा बोलतोय हे क्रेट आहे 8000ला चालले. अजून बाकी तुम्हाला दाखवतो.
मला इथे.
बोटीतून हे बैलगाडीतून मच्छी पार्सल करतात इकडे बंदरावरती घेऊन येतात. हे बघा इथे 8500 ला आहे दाखव. इकडे
फक्त 1000चे
मोठी कोलबी आहे.
भेटले भेटले.
काका कोणता मासा आहे? कोणता आहे मासा?
हे फिशमिल आहे, फिशमिल.
कसा आहे क्रेट?
हे आता ट्रेन आहे, ह्याच्यावर ओपणार ते डायरेक्ट.
अच्छा, ह्याच्यावरून घेणार डायरेक्ट.
कॅरेटवर.
अच्छा, हे ह्याच्यामध्ये टाकणार, कॅरेटवरती विकणार डायरेक्ट.
अर्धी पाहिजे, अर्धा पाहिजे.
मावशी हा कोणता मासा आहे?
गेलं कुपा कुपा.
कुपा आहे का? हा कुपा कुपा. आणि इकडे बांगडे आहेत ना? हा हे बांगडे आहेत. हा पण इकडे हा सगळा कुपाचा इकडे. हे माकली आहे ना? अच्छा लेप आहे. ही पूर्ण क्रेट कशी आहे? तुम्हाला माहिती नाही? हो हे बघा इकडे पण. हा कोणता मासा आहे?
चल बघा.
कोणता मासा आहे हा? कुपा आहे ना इकडे?
हा कुपा.
हा कसा कसा देतात? काय याची प्राइस काय?
100ला एक पीस. ह्याला हा काट्याला भाव आहे.
100ला एक पीस.
100ला एक पीस, पूर्ण काटेवाला.
सगळे काटे काटे याच्यामध्ये. मावशी हे बघे आहेत ना? कितीला आहेत? पूर्ण पाटी 300ला. हे बघा बघा. हो ही पाटी काकी बोलते 300ला बोलते. बाग्या ओल्या बाग्या.
सुरमा घ्यायचंय.
ही सुरमईची पाटी कितीला आहे आजी?
4000चे.
फक्त?
हो.
ती त्याच्या हातात आहे ती सुरमई आहे ना? हे बघा ही सुरमई केवढी घेतली आहे.
हा, हाई कुठली आहे मच्छी?
हलवा आहे, ती सुरमई आहे.
हलवा, हलवा.
सर्व 700ला आहे.
सगळे. हे बघ. हे हा कोणता आहे मावशे? हा कोणता आहे? हा कोणता मासा आहे? आणि तो
दांगोडा, दांगोडा.
लालगोडा. रांगोडा. काय बोलतात? सकलो. हा, सकलो मासा आहे. हा, आमच्या माणसांना माहिती नाही कुठला कुठला मासा आहे. सकलो, सकलो. ही जाडी कोलबी आहे, जाडी जाडी कोलबी घेतो. मावशे, ही कशी आहे ग? ओ मावशे, ओ मावशे, ही कितीला आहे?
ही 2200.
फक्त?
सगळी जण 2500 देतात.
ही बघ, ही आहे मावशी. ही छोटी कोलबी आहे ना थोडी? मावशी, हा काय? मावशी, हलवा आहे ना? हा कितीला आहे? पाच पीस कितीला? हे कितीला? 1200 रुपयाला.
हे सुरमई.
कितीला सुरमई ही? 2000. हे कोणाचे आहेत? कितीला आहेत? लय महाग आहेत ग. आणि पापलेट? हे दोन्ही पण दोन वाटे 2000ला.
हे देव काय?
काय? नको नको नको. मावशी, हे कसे पापलेट?
हे 1200.
1200 रुपये. हे बघा, हे टायगर प्रॉन्स कसे आहेत मावशी? 2500चे पूर्ण तो हे किती पीस आहेत?
तू बोल, कमी होणार.
काय? 1200 रुपये ना हे?
अगं, दोन्ही पण नीट कर आणि खाचीतला कोलबी ना. तो फोटो काढतो. ते काढून द्या त्याला.
कितीला आहे?
हे 1500. ताजेवाला खायचं, जिवंत आहे बघ, माल जिवंत आहे.
हा 1500ला पाच. आणि हे?
हे 1600.
आणि दोघं मिळून?
दोघं मिळून एक ताट. एक ताट आहे.
एक ताट. महाग लय देतेस.
महाग मग ताट.
आणि हे कसे आहेत?
हे 1200ला, हे 500ला लावले. हे पाहिजे ते 1000, सगळे 1000. बोलायचं, माल ताजा आहे, पैसा ताजा.
पैसा पण ताजा.
मग फुकट नाही तर टाकायचं, महिन्याचा तिथं 100 पीस आता विकतायत ना, आम्ही काय करणार ताजावाला घेऊन? मला 100ला देऊन
हा, बरोबर बरोबर.
अरे बांगड्या सुरमई देऊ काय?
कसा आहे बांगडा, कसा आहे?
सगळं 200ला देऊ. मग कितीला पाहिजे बोल?
नको, पापलेट घ्यायचं.
पापलेट पण आहे, पापलेट.
कितीला आहे? लय महाग सांगतेस तू.
1500ला, 1200.
हा नाही. ही कोणती मच्छी आहे? करली. करली बघ, एवढी एवढी लांब आहे. हे बघ, हे सगळी करली. हा कुपा आहे, ह्याला कुपा बोलतात. तो काय बोलतात मावशे, त्याला काय बोलतात? टोल. टोल ना?
5000. अरे 5000. करले वाले 5000.
कुठले 5000 हे?
करले वाले 5000.
तीन क्रेट 5000.
2000 घेऊन जा.
किती? दोन?
तीन.
अच्छा अच्छा, हे कुपा आहे ना?
कुपा. रत्नागिरी डुप्लिकेट सुरमई.
हा हा, माहिती आहे.
5000, रज्जाक शेठ.
हे ह्या तीन क्रेट 2000 देत आहेत. कुपा तीन क्रेट 2000 रुपये. आणि ते किती?
5000.
5000. तीन क्रेट. तो कोणता मासा आहे?
करली.
करली.
पुरे तीन देणार, कमी नाही देणार. पुरे तीन घेणार.
हे लेपा जरा दाखव खालती.
ये जा, ये जा ना.
हे कितीला बोलला? 1000 रुपये. 1000 पूर्ण क्रेट. एवढी खाणार लेपा एकटाच? मावशे, कितीला आहे? हा? बाप रे, काय करू काय? नाही, काय पण बोलू नको तू. बघू दे काय तो.
लावायचे, लावत येते.
ओरडू नको, माझ्या कानात आला.
नाही, ती बोलते लावत येते, ती लावत येते. तुला लावलं नाही तर
काय रे? हा,
अजून येईल त्याच्यातलं लावायला.
हे कितीला बोलली?
1000 बोलली तिला 800.
ए, हे बघ. हे 1000चे 800ला देते बोलते. पण महाग आहे ग.
हातला लाव त्याला. त्याला लावला.
लय लावलंयस.
आता तू वाटेतला लावत लावत येते राजा. बघ किती आहे बघ, याच्यात दिसत ना, वंड काय ना, त्याच्यामुळे दिसत.
हे बघ.
काय बोलते? तुला किती पाहिजे?
नको ग, एवढी नाही खाणार. कोण खाणार आहे घरी?
अर्धी दे.
नको. ही अर्धी कितीला आहे?
500.
नको.
ही आता कमी आहे, ही जास्त.
हा?
ही जास्त, ही कमी तुम्ही किती देणार बोला? भवानी करा बोला.
हे भवानी करायची आहे.
अरे, हे काय व्हिडिओ
हो.
बोलताना.
काय? नको नको नको, नाही घेत नाही मी.
300 देते भवानीला, 300 देते.
काय? काय?
भवानीला 300 देते ही. बघ एवढी.
सुनील.
अरे, नुसतं व्हिडिओ काढते बस. बघ त्याला विचार.
300 रुपये. हे का असू दे, मी सांगितलं काढायला.
असू दे, आमचं पण या.
हो हो, असू दे फोटो. हे 300 रुपये बोलते. काय नको बोलतो.
फोटो काढते आमचं.
असू दे, YouTubeला टाकतो तुझा फोटो.
ए, ही पण घे 1200.
अगं घेऊ कुठे घेऊन?
ए दादा, इथं.
चल. तर झालंय आता. आम्ही मच्छी वगैरे थोडीफार घेतले. आम्ही आमच्यासाठी फक्त सुरमई फक्त घेतले आणि बाकी मच्छी खूप महाग आहे. ते घ्यायचं झालं तर पाट्यावरती घ्यायला लागते आणि त्यासाठी 5-6 जण तरी लागतील. तर एवढे घ्यायला तर पॉसिबल होत नाही. तर आम्ही आता थोडीफार मच्छी घेतली, सुरमई वगैरे घेतली आणि आता जस्ट इथून निघतोय. संध्याकाळ पण झाली आहे आणि आता तुम्हाला दाखवतो मागे सूर्यास्त पण होत आलाय मागे आणि ऑलमोस्ट काळोख होत आलाय आणि आता निघतोय आम्ही इथून. तर हा ब्लॉग आता मी संपवतो इथेच आणि भेटू आता आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला पहिल्यांदा लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय.